रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
काय तुला आवड बाबा.
खूप छान माझी आई मला भेटली, फार बरं आहे. आमची सकपाळ माऊली आहे, त्यांची मंडळी आहे, पण मला लेकरासारखं प्रेम करते. अतिशय गेल्या 35 वर्षापासूनचं हे प्रेम आहे.
हो.
35, 30-35 वर्षापासून.
30 वर्षापासून.
पण खूप छान माझी आई. रामकृष्ण हरी, विठ्ठला, मायबाप्पा, केशवा, पांडुरंगा, पंढर.
बस झालं, बस झालं.
बस, हा चांगली गोष्ट आहे. आई, मी मी एक असा व्हिडिओ का करतो माहिती आहे का?
ते भगवंता सत्यनारायणा सुखाचा राहू दे याला आयुष्य.
अगं आई माझी, का बात आहे, किती छान.
सूर्यनारायणा ईश्वरा, बाळा गोपाळ सुखाचे ठेव.
हाय, सगळं चांगलं, मंडळी बरी आहे. आम्ही दोघंच असतो सध्या आता, कारण मुलगी नागपूरला.
आणि पोर तिकडे नागपूरला.
मुलगी नागपूरला असते, मुलगा हैदराबादला असतो. आम्ही दोघंच, त्यामुळं आता काय अडचण नाही.
अगं बाई, हैदराबादला आता किती शिकतोय?
नाही, तो कामाला आहे. दोघं पण दोघी मार्गी लागल्यात.
दोन्ही कामाला.
दोन्ही हाय, म्हणजे कमवते आहेत चांगले. आणि दोघींचं पण लग्न ठरलंय, अजून उरकायचं बाकी आहे.
आता पोरीचं लग्न.
बघू आता तुझा टप्पा आल्यावर.
चांगलं बघ आपल्यासारखं.
आहे ना, ठरले ठरले.
आपल्यासारखं, आपल्याला श्रीमंत नको.
नाही नाही, तिने तिची निवड केली, चांगलं आहे. खूप छान आहे माऊली. रामकृष्ण हरी. आई माझे भेटले, मला इतका आनंद वाटतो.
श्रीमंत नको बाबा.
तू तर इथे येऊन बसते आपली थोडी बारबर.
येते आपली.
दररोज येते? हा.
रोज येते.
रोज आणि इथं बसते आपली. काय सुंदर हो. मग मी मी
असते त्या बायका कोणी आल्या गेल्या, ते एकटं बसायचं त्या देवळापाशी. देवळापाशी तिथं पाया पडून तिथं 5 मिनटं बसून आली.
अरे वा वा, काय सुंदर माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भाऊ कुठे आहेत?
आपली आपली माणसं आहे ती.
लेक कुठे आहे?
हा.
मुलगा, भाऊ कुठे आहे?
आहे घरात झोपला होता.
आणि कैलास?
कैलास कामाला गेला.
तो कधी येणार? कैलास कधी येणार?
तो रात्री 10 आणि 11 वाजता त्याला यायला.
अरे काय का काय चाटतीस? काय तुला घ्यायचं आहे का सांग. तर तिकडं माल चांगला आहे. माझी आई मला भेटल्यावर किती समाधान वाटलं. आई माझे, खूप बरं वाटलं हे आठवण.
आ मला बी समाधान वाटले.
नाही नाही, पण ही आईला मी असं भेटलं असंच बसतो आपलं.
आईवाने आपलं माळा घातले ते गळ्यात.
आहे माय माझ्या हातात गळ्यात सगळं चांगलं आहे. चांगलं आहे आपलं. रामकृष्ण. माझ्या आईला भेटलं मला आनंद वाटला. आणि तुम्ही काय बोला, घरातलंच आहे.
आता आपली किती वर्ष झाले आपण एकामेकाला हे करतो.
हा.